तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत नेहमी आपण गणिताचा व्हिडिओ घेतो. यासाठी व्हिडिओ घेतो की बरेचसे विद्यार्थ्यांना एक्सची किंमत काढणे अजूनही ते त्यांना येत नाही. जेव्हा आपण याप्रमाणे गणित दिलं तर एक्सची किंमत कशी काढावी हे अजून बरेचसे विद्यार्थ्यांना समजत नाही. म्हणून आता हा आपला व्हिडिओ पाहायचा. आपलं चॅनल आहे Bablu Gadve, B A B L U Bablu Gadve, G A D A W E, हे या नावाने सर्च करायचं. नावाने सर्च केल्यावर यूट्यूबवरती तुम्हाला आतापर्यंत झालेले व्हिडिओ सगळे पाहायला मिळतील. तर चला आपण सोडूया हे एक्सची किंमत कशी काढतात ते. एक्सची किंमत काढत असताना फार सोपं आहे. काय करायचं आपल्याला, एक्स प्लस टू आणि इकडे सिक्स आहे, याला तिरपट गुणाकार करायचा, तिरकस गुणाकार करायचा, याचा तिरकस गुणाकार करायचा आणि दोन बाजूला लिहून टाकायचं, म्हणजे तुम्हाला सोपी सोडायला होते. चला मग इकडे लिहिताना काय लिहू आपण आता, सहा कंसामध्ये x plus two, हे या बाजूचं, कारण सिक्स इथले घेतले इथे घेतले, बरोबरचं चिन्ह द्यायचं.
सहा X plus two
पाच इथे आहे, हे पाच वर्षे घेतले, याच्यासोबत आहे, याचा गुणाकार करायचा, x plus five झालं.
X plus five
एवढं लिहिता येईल? हा बस हे एवढं लिहिलं आपण. आता याला गुणाकार सहा आणि याला गुणाकार करायचा एक्सला आणि सहाला दोन्ही. सहाला गुणाकार एक्स एक्सला केला किती येते?
six
हा सिक्स एक्स, हे ना सहा एक्स झाला, अधिकचे चिन्ह अधिकचं ठेवलं, सहा गुणिला दोन किती येते?
बारा.
बारा झाली. एक बाजू सोड सोडवली आपण, तशीच दुसरी बाजू सोडवायची. दुसरी बाजू सोडवते कशी सोडवू आपण? पाच गुणिला एक्स म्हणजे पाच एक्स अधिक अधिक पंचवीस झाला.
पाच एक अधिक पंचवीस.
एवढं सोपी झालं पंचवीस, म्हणजे हे झालं, हे सोडवलं एवढं आलं, हे सोडवलं एवढं आलं. आता काय करायचं, एक्स एक्स एका बाजूला न्यायचे आणि संख्या संख्या एका बाजूला न्यायचे. परंतु नेतानी काय करायचं, मायनस मध्ये उत्तर आला तर तुम्ही कन्फ्युज होता, तर मायनस मध्ये उत्तर आणायचं नसेल तर मोठी संख्या इकडेची मोठी संख्या पाहायची, ती तिथेच राहू द्यायची, लहान संख्या त्याच्याकडे न्यायची. इकडचा आणि इकडचं जे मोठं आहे मोठ्याचं मोठ्या बाजूला राहायचं, लहान इकडे जाण्याचं. आता मला सांग, सिक्स एक्स मोठे आहे की फाईव्ह एक्स मोठे आहे?
सिक्स
सिक्स आहे. तर सिक्स एक्स आता इथेच राहू द्यायचे. सिक्स एक्स कुठं कुठं राहील? हा इकडच्याच बाजूला राहील. मग आता हे पाच एक्स आहेत तिकडे नेतो, हे कशाचे आहे?
मायनस
अधिकचे आहे, प्लसचे आहे. मग हे नेताना काय होईल?
मायनस
मायनसचे पाच एक्स होते. झाले. हा मग बरोबरचे चिन्ह बरोबर, सिक्सचे तिथे ठेवले, हे नेले. आता इकडे पंचवीस, इकडे या बाजूला बरोबरचे चिन्हाच्या बाजूला पंचवीस मोठी संख्या इथे आहे, पंचवीस इथेच राहते, राहिली पंचवीस. हा आता बारा इकडे आणले, तर बारा आणले तर कसे होईल ते?
मायनस
मायनसचे बारा. समजलं? हा आता ही वजा बाकी सोपी आहे. वजा बाकी सहा एक्स मधून पाच एक्स केले किती राहिले?
झाला एक्स राहिला, एक एक्स राहिला. हा, तर आपल्याला एक्स मिळाला. आता एक्स बरोबर पंचवीस मधून बारा गेले किती राहिले?
तेरा.
तेरा. Very good. झाला एक्स ची किंमत तेरा.
तेरा.
हे स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा विचारल्या जातात तसे गणित. तर आपण स्पर्धा परीक्षेमध्ये जे कोणी एम पी एस सी exam मध्ये जे बसतील त्यांच्याही कामात येतात. म्हणजे पुढे कुठे ना कुठे तुम्हाला सूत्र सोडवताना काय करताना असं हे येत असतात. तर चला आता हे आले की नाही बरोबर. एक्सची किंमत तेरा ठेवून फाईव्ह अपॉन सिक्स उत्तर त्याचं निघते का? हे बाजू आणि हे बाजू सारखी असायला पाहिजे. तर आता बघूया आपण तेरा इथं ठेवून जरा ताळा करून बघू आपण. हा, आता ताळा करून कसा पाहता येईल आपल्याला बघू. चला, तर हे याचं उत्तर येते मी ताळा इकडे पाहू. एक्स अधिक दोन याच्यामध्ये एक्सची किंमत तेरा ठेवू. चला तेरा ठेवली, अधिक किती आहे त्याला?
दोन.
दोन आहे. हा, भागीला किती आहे? एक्सची किंमत किती आली आपली?
तेरा.
तेरा अधिक पाच, पाच जसे तसे लिहा. याची किंमत एवढी आली पाहिजे फाईव्ह अपॉन सिक्स येते का? तर बघा फाईव्ह अपॉन सिक्स येते का? तर तेरा, तेरा न दोन किती होते?
पंधरा.
पंधरा झाले पंधरा. आणि तेरा आणि पाच अठरा झाले अठरा.
अठरा.
हा, अठरा मध्ये कितीचा भाग, तेरा मध्ये ना दोन मध्ये कितीचा भाग जाते?
तीन.
तीनचा जाते. याच्यात तीनचा भाग गेला तर किती येते? अठरा मध्ये तीनचा भाग गेला सहा, आणि पंधरा मध्ये तीनचा भाग गेला पाच.
सहा. पाच.
फाईव्ह अपॉन सिक्स आलं, फाईव्ह अपॉन सिक्स आलं, झाला उत्तर निघाला. म्हणजे याच्यात एकची किंमत ठेवली ते फाईव्ह अपॉन सिक्स मिळालं. हा आपला ताळा झाला. समजलं? तर या प्रकारे आपल्याला ताळा करता येतो. आता तुम्ही क्रॉस क्रॉसही ताळा करू शकता. तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीचं तुम्हाला सांगण्यात येतं आणि हे लक्षात घ्यायचं. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. आणि तुम्हाला आपले गणिताचं ज्ञान आपण वाढवलं पाहिजे. ज्ञान वाढवलं तर ज्ञान ही काय आहे? आपली शक्ती आहे. Knowledge is power. काय? Knowledge is power. हा, हे आपण आपलं ज्ञान आपण वाढवलं पाहिजे. हे अशा प्रकारे आपण केलं पाहिजे. धन्यवाद. बोलो.